परत आता अपील करायचंय वगैरे, ते पण म्हणताय प्रज्ञासिंह करायचंय अपील करा. कोर्टानं निकाल दिला नाही, म्हणजे कोर्ट प्रामाणिक आहे. मग मी काय म्हणतो, काय आपल्यातलं थोडंफार असेल ना कोर्टात चालेल ना हो. शेवटी संविधान श्रेष्ठ आहे, कायदा श्रेष्ठ आहे. जेव्हा विषय हिंदू धर्माचा येईल, भगव्या ध्वजाचा येईल, शिवराय शंभूराजांचा येईल, ज्ञानोबा तुकोबांचा येईल, आम्ही हिंदू म्हणून सगळे एकत्र आहे. एवढं जर यशस्वी झालं ना दादा, भगवान बाबांनी 100 वर्षापूर्वी जे पेरलं ना ते उगवलं म्हणावं लागेल. त्यांची जी अपेक्षा होती ना हे चालू करण्यामागं हाच हेतू होता की संघटित राहा, भांडू नका. मी माझ्या हिंदुत्ववादी सगळ्या पोरांना सांगतो, दादा कोणी जात जात करीत आला ना त्याला जा म्हणायचं, जा. आणि कोण धर्म धर्म करीत आला ना, हिंदू धर्म हिंदू धर्म, घरात ये म्हणायचं. जो धर्म घेऊन येईल त्याला घरात घ्या आणि जो जात घेऊन येईल त्याला जा म्हणा. पण सगळ्यांना जा म्हणा बरं का, एकालाच तोपेच्या तोंडावर देऊ नका. सगळ्यांनीच आपापल्या नेत्यांना, आपापल्या मार्गदर्शकांना सांगितलं पाहिजे, तुम्हाला काय समाजासाठी करायचं ते कोर्टात जाऊन करा, समाजामध्ये विष कालवू नका. मी मागच्या वेळी म्हणालो होतो की ज्या ज्या राजकीय नेत्यांनी जातीयवादी विधानं केले आणि हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, अशी विधानं ज्यांची व्हायरल झाली त्या सगळ्यांना घरी बसवा अशी विनंती केली होती मी. का की देशातल्या प्रत्येक नेत्याला कळालं पाहिजे की आता महाराष्ट्रात जातीचं राजकारण चालणार नाही, इथे भगव्या ध्वजाखाली माणसं एकत्र आले. मी स्वतःला जर हे बघा, एकाला कोणाला तरी दोषी ठरवायचं नाही, प्रत्येकाने आपापल्या घरच्यांना सांगायचं, हे जातीयवाचक नको बुवा, आम्हाला धर्माचं काय असेल सांग, ज्ञानोबा तुकोबांचं काय असेल सांग. खटनट यावे शुद्ध होऊन या जावे, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. अहो इतक्या मोठा विचार आहे आपला. कबीर मोमीन लतीफ मुसलमान, सेना न्हावी जान विष्णुदास. अहो हे कबीर महाराज लतीफ महाराज परधर्मात जन्माला आले, पण आपल्या सनातन संस्कृतीच्या इतके प्रेमात पडले, कपाळाला टिळा लावला, गळ्यात माळा घातल्या आणि आयुष्यभर रामकृष्ण हरी जप केला, मंदिरं बांधले हो आपण त्यांचे. मला कोणतरी मागाशी म्हणालं की आमच्या सप्ताहाला एका परधर्मी आपल्या सहकार्याने 25,000 वर्गणी दिली. मी म्हटलं वा वा वा, फक्त गळ्यात माळ घालून टाका, त्यांचा सत्कारच करू. अहो लई आपण लई मोठ्या मनाची आहो, फक्त आहे ना रीतसर या. कबीरदास महाराज इकडे शेख मोहम्मद महाराज श्रीगोंद्याला, त्यांचं आपल्याला घर वापसी करायचं.
करायचे, त्यांची रीतसरच करायची कागदोपत्री एकदम पद्धतशीर. गरज आहे अहो त्याची. कारण काय आलं, शेख मोहम्मद महाराज जे होते ते आपल्या परंपरेच्या इतके प्रेमात पडले, त्यांनी संजीवन समाधी घेतली. आणि त्यांची पत्नी इतकी धार्मिक होती अण्णा की ती सुद्धा म्हटली माझा पती समाधी घेतोय, तिने सुद्धा संजीवन समाधी घेतली. दोघांच्या संजीवन समाधी आहे श्रीगोंद्यात. पण तिसऱ्या चौथ्या पिढीत थोडासा पोरांची वृत्ती बिघडली, त्यांनी वक्फ बोर्डाला नोंद लावली त्या प्रॉपर्टीची आणि म्हटले ही समाधी वगैरे नाही, दर्गा आहे म्हटले आमच्या पूर्वजांचा. आणि गेली ना प्रॉपर्टी वक्फ बोर्डाच्या घशात. आपली लोक पारायण करताय योग संग्रामचे, त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. मग आता मी काय म्हणतोय की हे जे आपले असे आहे शेख मोहम्मद महाराजांसारखे खरोखर प्रेम करतात ते प्रामाणिकच आहे. फक्त त्यांनी पुढच्या पिढ्यांवर चुकीचा संदेश नको जायला, पुढं पुढच्या पिढ्या बिघडू नये म्हणून रीतसर त्यांची घरवापसी झाली पाहिजे पद्धतशीर. आपण अनेक लोकांची करतोय आता आणि खूप आनंदाने नांदताय. मला तर इतक्या मुली येऊन भेटताय की बापू काय या धर्मामध्ये स्त्रीला पूज्यत्व दिलंय, काय सन्मान दिलाय. आम्हाला फार या धर्माबद्दल अभिमान वाटतो की महिलांना सारखा न्याय या धर्मामध्ये भेटतो. म्हणजे आपली ते वैशिष्ट्य आहे आणि त्यासाठी.